आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा मिळावी या मागणीकरता सातारा जिल्हा सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्रतर्फे जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती बंद करून सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी सातारा कार्यालयाच्या समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
मसाजोगचे सरपंच ज्या ग्रामपंचायतीला एकोणीस पेक्षा अधिक पुरस्कार मिळालेले होते, या संतोष देशमुखांची गाडी घालून नेऊन अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या ही झालेली आहे. ही हत्या होऊन अनेक दिवस लोटले तरीही सरकार या घटनेची गंभीर दखल घेताना दिसत नाही. त्या आरोपींना राजकीय पाठबळ देण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. संतोष देशमुख यांना ज्यावेळेस गाडीत घालून नेलं त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी चांगली दखल घेतली असती तर फार त्यांचा जीव वाचला असता, परंतु आता अठरा वीस वीस दिवस होत आले तरीही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही. यासाठी सरपंच परिषदेच्या वतीने राज्यभर राज्यभर आंदोलनं सुरू आहेत, रास्ता रोकोचा का सुरू आहेत आणि निवेदनं देण्याचं काम सुरू आहे. संतोष देशमुख यांचे यांची ज्यावेळेस हत्या झाली त्यावेळेस ती अत्यंत निघृण अशा प्रकारची हत्या झाली. अनेकांनी त्यांना मारलं, मारल्यानंतर त्यांच्या अंगावर एक इंच सुद्धा जागा कुठं शिल्लक राहिली नव्हती. आणि या राज्यात कायद्याचं राज्य आहे का नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस तिथल्या पोलीस स्टेशनच्या समोर ज्यांनी हत्या केली त्यांचं पोस्टर लागलं की बाप तो बाप रहेगा, अशा प्रकारचं जर वातावरण या महाराष्ट्रात असेल तर कुठल्या सरपंचांनी काम करावं हा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. संतोष देशमुखांच्या हत्येची दखल यापुढे सरकारने जर घेतली नाही तर अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायती आता बंद आहेत. आज आम्ही इथं सातोऱ्यात हायवे अडवणार आहोत. शासनाला इथं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन शासनापर्यंत तो प्रश्न गेला पाहिजे अशा प्रकारचा. आणि शासनाने कवडी मोल फक्त दहा लाखाची मदत एका जीवाला केलेली आहे, यांनी संतोष देशमुखांचं घर हे सावरलं जाणार नाही. संतोष देशमुख हे फक्त त्या गावातील एका दलिताला मारहाण करण्यात आली आणि तिथं जाऊन त्यांनी हे जे आरोपी होते त्यांना सांगितलं की आपण यांना का मारलं, एवढ्या एका गोष्टीसाठी अत्यंत निगृण अशा प्रकारची त्यांची हत्या केली. पाणी मागितल्यानंतर त्यांना काय पाजलं गेलं हे इथं सांगण्याची गोष्ट नाही. जर गावचा प्रमुख माणूस गावात चांगल्या अशा प्रकारचं काम करत असेल आणि त्याला इतकं वाईट पद्धतीने मारलं जात असेल तर सरकार आणखी काय करतंय? या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, सरपंचांचे पाठीराखे म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. अनेक चांगल्या योजना त्यांनी सरपंचासाठी दिल्यात, गृहमंत्री तेच आहेत. मग त्या प्रकरणातील जे आरोपी आहेत, ज्यांच्यावर संशयाची सुई आहे, ज्या वाल्मिक कराडांचं नाव घेतलं जातं, ते आता काही ब- देशाच्या बाहेर पळून गेलेत का? स्कॉटलंड सारखं म्हणजे पोलिसांच्या नंतर आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं नाव घेतलं जातं, तरीही या आरोपींना अटक होत नाही. उद्या बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाले निघणार आहे, सगळे सरपंच त्यात सहभागी होणार आहेत. जवळपास दीड लाख दोन लाख लोक त्या ठिकाणी येतील. सरकारला हे प्रकरण चिघळायचंय का काय करायचंय हा प्रश्न याच्या म- मार्फत मी आपला सरकारला विचारू विचारतो आहे. आणि ह्या सरपंचांची जी आतली भावना आहे ती भावना तुम्ही समजून घेतली पाहिजे की ज्या सरपंचाला एकोणीस पुरस्कार मिळाले, आठ दिवसापूर्वीच हे संतोष केसचे सगळे सरपंच माझ्याकडे राज्य मध्यवर्ती कार्यालयात सरपंच परिषदेचे आले होते आणि भाऊ या आमच्या तालुक्यात सुद्धा आम्हाला चांगला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, स्वच्छता अभियानमध्ये आम्हाला काम करायचंय, या सगळ्या गोष्टी सांगून तो माणूस इतका प्रचंड काम करत होता. चार पत्र्याच्या घरात राहणारा माणूस, त्याच्याकडे कुठली धनदौलत नाही, आज त्याचं घर सगळं कुटुंब रस्त्यावर पडलंय. सरकारला आमची मागणी आहे की पन्नास लाखापेक्षा अधिक मदत आपण संतोष देशमुखांच्या कुटुंबियाला दिली पाहिजे. त्यांच्या घरातला जे माणूस असेल आता त्यांच्या मिसेस किंवा त्यांच्या मुलीला शासकीय नोकरी दिली पाहिजे. यासाठी आम्ही साताऱ्यात आलो आणि शासनाने आता दखल घेतली नाही तर आम्ही इथं रस्त्यावर बसणार आहोत.